बम बम भोले. उज्जैन,मध्य प्रदेश येथील महाकाल मंदिराला, देवतेला, शंकराच्या अवताराला भेट देऊन मी मुद्दाम महाराष्ट्रातील राजकारणातील घाण दूर करण्यासाठी आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कारण महाराष्ट्रातील राजकारण जे घाण झालेलं आहे ते वरपासून तर खालपर्यंत भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी व्यापलेलं आहे. त्याची सुरुवात सैनिक समाज पार्टीने केलेली आहे. पाया भक्कम करण्याची सुरुवात केलेली आहे. कारण शंकर भगवान हे महाकालच्या रूपामध्ये उज्जैनीला आहेत आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मुद्दाम आलेलो आहे. आणि शंकर भगवान हे दुष्टांचा संहार करणारी देवता आहे. दुष्टांचा संहार करण्याची देवता आहे, तर मग राजकारणात दुष्टांचा समावेश का, हा प्रश्न मी विचारला. पर देव महाकाल मूर्तीसमोर नतमस्तक होऊन मी प्रश्न विचारला, जर या समाजाला या दुष्टांपासून वाचवायचं असेल तर महाकाल देवाची प्रार्थना करणं गरजेचं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार अत्यावश्यक आहे. त्याचा पाया भक्कम करायचा आहे. आता निवडणुका सुरू झाल्या आहेत. मनपाच्या निवडणुका मुंबई, पुणे, अहिल्यानगर, नाशिक ज्या ज्या मोठ्या मनपा आहेत त्यांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. आणि त्या निवडणुकामध्ये हे जे राजकीय नेते असतील ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, त्यांची दुष्टवृत्ती टिकवण्यासाठी, त्यांचं घराणेशाही टिकवण्यासाठी त्यांच्या बगलबच्चांना तिकीट देऊन निवडून आणणार आहेत. पण निवडणूक कोणती कसं आणणार आहेत, तर भरमसाठ पैसा खर्च करून आणणार आहेत, काळा पैशाचा उहापोह करून आणणार आहेत. असं ऐकलं आहे की 1-1 कोटी रुपये लागतात नगरसेवक होण्यासाठी. मग हे 1 कोटी रुपये व्हाईट मनी असेल का? अजिबात नाही. मग हे जर समाजाला ह्या देवतांनी कंट्रोल केलेलं असेल तर नक्की या 1 कोटी खर्च करूनही हे लोक जर निवडणूक लढवत असेल तर नक्कीच महाकालचा त्यांना शाप लागणार आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देऊन पुढील सरकारचा पाया भक्कम करण्यासाठी मी आशीर्वाद घेतलेले आहेत. त्यामुळे मला नक्की ही देवता पावणार आहे आणि ह्या देवतेच्या आधारेच या निवडणुकीमध्ये पाया भक्कम केला जाणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा रयतेची पुनरावृत्ती करणं अत्यावश्यक झालं आहे, कारण हा दुष्टांचा सुळसुळाट झाला आहे. वरपासून खालपर्यंत दुष्टच दुष्ट दिसून येत आहेत. या दुष्टांचा एक खट्टी संहार परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय होणार नाही आणि तो परमेश्वराचा आशीर्वाद घेणं अत्यावश्यक होतं. म्हणून मी आज काल एवढ्या दगदगीमध्ये 500-600 किलोमीटरचा प्रवास करण्याची रिस्क घेऊन महाकालला आलेलो आहे. त्यामुळे परमेश्वराने, महादेवाने, शंकराने तो आशीर्वाद दिलेला आहे आणि नक्की महाराष्ट्रातील राजकारणातली घाण दूर होण्यासाठी मदत होणार आहे आणि आशीर्वाद मिळालेला आहे. हर हर महादेव. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.